नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी चैतन्य साळवे, ADVANCE PESTICIDES प्रतिनिधी. आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये द्राक्ष बागायतदार यांच्या द्राक्ष प्लॉटला आलेला आहे. ह्या प्लॉटमध्ये येण्याचं महत्त्वाचं कारण असं की N32 हा आपला प्रॉडक्ट त्यांनी दुकानामध्ये पाहिला, पाहिल्यानंतर त्यांनी त्याची माहिती वाचली आणि त्यांनी त्यांच्या तो बागेला प्रॉडक्ट वापरला. तर तो प्रॉडक्ट वापरल्यानंतर त्याला त्यांच्या बागेला त्या प्रॉडक्टचा आपल्या N32चा काय फायदा झाला आपण त्यांच्यातून ऐकून घेऊया. नमस्कार साहेब, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव नानासाहेब अरुण चिकणे, राहणार गुळपोळी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर 9370638878.
N32 वापरल्यानंतर, वापरायच्या आधी तुम्हाला प्लॉटमध्ये काय दिसत होतं?
N32 वापरायच्या अगोदर आम्हाला प्रॉब्लेम यायचा, म्हणजे पॉईंटसाठी बऱ्यापैकी प्रॉब्लेम यायचा आणि कॅनोपीसाठी बऱ्यापैकी प्रॉब्लेम यायचा. ते आम्ही दुकानात बघितल्यावर, ह्याचे वाचल्यावर आमच्या लक्षात आलं की हे पॉईंटसाठी आणि शेंड्यासाठी चांगलं काम आहे ह्याचं.
मग मारल्यानंतर मग तुम्हाला शेंडा कसा दिसला, आपला द्राक्षाचा पॉईंट कसा दिसला?
गेल्या वर्षीपेक्षा यंदा पॉईंट पण चांगला आहे आणि कॅनोपी पण एकदम खास आणि मस्त रिझल्ट वाटला.
तरी आमच्या सर्व शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
सगळ्या शेतकऱ्यांना मी एकच सांगेन की पॉईंटसाठी महाग औषध मारायची जरूरत नाही आणि कॅनोपीसाठी सुद्धा चांगलं आणि एक नंबर औषध.
तरी सर्व द्राक्ष बागायतदारांना माझी कळकळीची विनंती आहे की पॉईंटसाठी तुम्ही N32चा वापर करावा, शेंड्यासाठी तुम्ही N32चा अवश्य वापर करावा. धन्यवाद.